दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी भरघोस मदत करण्यात आली. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या पुढाकारातून ही मदत करण्यात आली. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1 कोटी रुपयांची मदत केली आहे. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 1 कोटी रुपयांचा चेक सुपूर्द केला. बार्शीकर एवढ्यावरच न थांबता बार्शीतील अनेक समाजसेवी संस्था, डॉक्टर, उद्योजक, व्यापारी, विविध संघटना यांनी देखील 29 लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिले आहेत. बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिल्लक ठेवीतून ही रक्कम देण्यात आल्याची माहिती माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे मुख्यमंत्री तसंच राज्य सरकारनं दात्यांना मदत करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी ही मदत जमा केली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.